ज्या शेतकऱ्यांना खरोखर शेती परवडत नाही, शेतीमध्ये उत्पादन येत नाही, खर्च निघत नाही, अशा अनेक गोष्टींचं जे प्रश्न पडलेले आहेत, आज त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवण्याचं उद्दिष्ट होतं. नमस्कार शेतकरी बांधवांनो, न्यूट्रिशिवार पेरीमध्ये मी आपला कृषी मित्र राहुल पाटील एकदा सगळं कलिंगड व खरबूज उत्पादक शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपण असे अनेक ज्वलंत उदाहरणं बघितले, त्यांनी अनेक संकटावर मात करून आज त्यांचं नाव लौकिक केलेले किंवा ज्या शेतकऱ्यांनी अनेक संकटावर मात करून आज एक मिरॅकल मॅन म्हणून आपण त्यांना ओळखतो, अशातलं आज एक ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर उभे आहे, ते म्हणजे गोटूभाई पटेल बहुरूपा. शेतकरी बांधवांनो, गेले अनेक दिवसांच्या सोबत काम करत असताना जे खरोखर बाकीच्या लोकांसाठी एक आदर्श ठरेल असं आज उदाहरण आज या ठिकाणी आहे किंवा ते शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत. तर आजचा प्रमुख उद्दिष्ट होता की ज्या शेतकऱ्यांना खरोखर शेती परवडत नाही, शेतीमध्ये उत्पादन येत नाही, खर्च निघत नाही, अशा अनेक गोष्टींचं जे प्रश्न पडलेले आहेत, आज त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवण्याचं उद्दिष्ट होतं. शेतकरी बांधवांनो, गेल्या 12-13 वर्षापासून मी भाऊंबरोबर काम करतोय व अनेक वेगवेगळ्या पिकांमध्ये वेगवेगळे प्रयोग भाऊ हे करत असता. त्यांचं दरवर्षी 35 ते 40 एकर कलिंगड, खरबूज किंवा अद्रक किंवा मिरची किंवा पपई किंवा केळी असे अनेक चांगल्या पद्धतीची शेती किंवा एक चांगलं नाव किंवा शेतीनिष्ठ म्हणून त्यांचं नाव आज नावलौकिक झालेले किंवा एक ओळख नंदुरबार जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तयार झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज ह्या वर्षी त्यांचं जवळजवळ 40 एकर क्षेत्रामध्ये खरबूजची लागवड झालेली आहे किंवा आता लागवड टप्प्याटप्प्याने चालू आहे. तर या ठिकाणी गोटूभाई पटेल अनेक वर्षापासून न्यूट्रिहबचे उत्पादन वापरत आहे. न्यूट्रिहबचे उत्पादन वापरून अतिशय समाधानी आहेत आणि या ठिकाणी आज त्यांचं न्यूट्रिहबचं Humakelp व फॉस्फायटिलचं वॅक्सिनेशन चालू आहे. तर त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहेत. वॅक्सिनेशन काय केलं पाहिजे, फक्त त्याच्या आधी आपण गोटूभाईंची 2 मिनिटं चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय तुमचा प्रवास कसा राहिला?
आजपासून 15 ते 17 वर्षापूर्वी आम्ही कलिंगड खरबूज लावत होतो. आता मग नंतर न्यूट्रिहबशी जुळलो, तर जुळल्यानंतर आम्हाला खूप खूप चांगलं मार्गदर्शन भेटलं. आणि आमची उत्पादन क्षमता त्याच्यामुळे वाढली. वेळोवेळी ते येत राहिले किंवा चांगले प्रोडक्ट आहे त्यांचे आणि मला खूप समाधानी आहे त्याच्याबद्दल. आणि मी दुसऱ्यांना पण सांगू इच्छितो का एकदम व्यवस्थित त्यांची ट्रीटमेंट किंवा त्यांचं बघण्याचा दृष्टिकोन शेतकरी वाटला पाहिजे, ह्या दृष्टिकोन घेऊनच ते सर्व पुढं करतात. आणि हे तर मोसमी पीक आहे, कधी हार कधी जीत चालूच राहते, पण न थांबता काम करत राहायचं. आज न उद्या निश्चित आपल्याला याच्यामध्ये शेती अशी एक आपली एक बिझनेस म्हणून बघा त्याला, की शेती अशी आहे की आज न उद्या तिथून काही ना काही मिळणारच आहे आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त शेती शेतीच राहील आणि त्याच्या मागे जो लागून राहिलेला आहे तो नक्कीच राजा माणूस बनेल एकदम.
बनेल
आणि त्याच्यात असं बोलणं आहे, बच्चा साहेब आहे, तुम्ही आहे, हे म्हणजे वेळोवेळी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन दाखवतात आणि कमी खर्चात कसं काय उत्पादन घेता येईल, कसं काय प्लॅनिंग करता येईल, नवीन नवीन प्रयोग आम्हाला सांगतात, तुम्ही असं करा, तसं करा. मग आम्ही बी तसं करतो, थोडं आम्ही बी थोडंफार डोकं लावतो आणि त्याच्यामधून हे सर्व होतं. आज मी स्वतः हँडिकॅप आहे, पण मला त्याच्यात असं वाटत नाही का की मी भाऊ काही कुठं कमी पडतोय. मी करतच राहतो आणि सर्वांना सांगतो की मी अपंग असून सुद्धा एवढी शेती करू शकतो, तर बाकी तुम्ही तर सर्व एकदम सर्व गोष्टी तुमच्याकडे चालू शकतात, फिरू शकतात, तर तुम्ही माझ्यापेक्षा दुप्पट पटीने करावं हे माझं स्वप्न आहे किंवा माझे विचार आहेत हे. कारण का माणूस केलेलं कधी वायभार जात नाही. आणि खास करून सांगायचे की आपल्याला ज्या दिवशी शेतीमध्ये काही तकलीफ आली त्याच्या पण आपण असं गृहीत धरायचं की याच्यामधून पण आपल्याला काही शिकायचे, परत परत ती चुकी करायची नाही. बाकी मागे तर मग साहेबने ते हे आपल्याला सर्व सांगायला.
तर शेतकरी बांधवांनो, की शेती हा एक व्यवसाय किंवा शेतीच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन न्यूट्रिअपचा प्रयत्न राहिला आहे नक्की बदलवण्याचा. त्याच पद्धतीने भाऊंनी सांगितलंय की शेती हा एक व्यवसाय म्हणून किंवा एक बिझनेस म्हणून त्याकडे बघितलं गेलं पाहिजे. हा आज त्यांचा एक विचारधारणा आहे. किंवा मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की गेल्या 10 ते 12 वर्षापासून त्यांच्यासोबत काम करत असताना अतिशय म्हणजे अपंगत्वाच्या ह्या परिस्थितीत जवळजवळ 75 ते 80 एकर जमीन आणि तेही सगळे फळबागं किंवा कॅश क्रॉप ते घेत आहे व अतिशय खूप सुंदर असं उत्पादन ते घेत आहे. तर मी प्रत्येक शेतकऱ्याला आग्रह किंवा माझी विनंती राहील की त्यांनी ह्याच पद्धतीने भाऊंचा आदर्श घ्यायचा आहे आणि आपल्या शेतामध्ये अधिकाधिक उत्पादन वाढवायचे किंवा आपल्या शेतामध्ये सुद्धा असे क्रॉप करायचे आहेत, आपली इच्छाशक्ती अजून प्रकट करायची आणि शेती हा एक बिझनेस किंवा व्यवसाय म्हणून बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलवायचा आहे. शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी आपण वॅक्सिनेशन करणार आहेत. वॅक्सिनेशनसाठी भाऊंचं पूर्ण 35 एकर आहे. 35 एकरमध्ये काही ठिकाणी वॅक्सिनेशन झालेलं आहे आणि आपण या ठिकाणी वॅक्सिनेशन Humakelp आणि फॉस्फायडेलचं करणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, मी म्हटलं की गोटूभाई पटेल यांच्या 35 एकर क्षेत्रामध्ये पूर्ण Humakelp फॉस्फायडेलचं वॅक्सिनेशन चालू आहे. वॅक्सिनेशनचा कार्यक्रम हा अर्ध्या शेतात झालेला आहे आणि आज या ठिकाणी खरबूजचा आज वॅक्सिनेशन आपण करतोय. तर वॅक्सिनेशन काय केलं पाहिजे आणि का केलं पाहिजे, तर त्याच्यात आपले Humakelp आणि फॉस्फायडेलचं वॅक्सिनेशन करायचं आहे. Humakelp हे ऑस्ट्रेलियाहून आपण ओमनिया न्यूट्रॉलॉजी या कंपनीने आयात, त्या कंपनीला आयात केलेलं न्यूट्रिअपचं अतिशय दर्जादार उत्पादन आहे. त्याचबरोबर आपण फॉस्फेटेल या ठिकाणी वापरणार आहे. तर Humakelp फॉस्फेटेलची वॅक्सिनेशन आपल्या ह्यासाठी करायची की दोन पानावर जे तुम्हाला कॉलरॉट, फ्युजेरियम, डायबॅकचे प्रॉब्लेम येतात ते प्रॉब्लेम येऊ नये, तुमचं रोपांची संख्या कमी होऊ नये, एकसारखं पॉप्युलेशन मेंटेन व्हावं, एकसारखं तुमचं उत्पादन निघावं, त्यासाठी आपण Humakelp फॉस्फेटेलची वॅक्सिनेशन करणार आहे. तर आपण आज इथं 15 लिटरचा पंप पाण्याने भरलेला आहे. त्या ठिकाणी आपण 50 मिली Humakelp प्रतिपंप टाकतोय.
आणि त्याचबरोबर आपल्याला 50 मिली फॉस्फेटेल प्रतिपंप टाकणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण 50 मिली Humakelp या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला 50 मिली Phosphite-L, अतिशय दर्जेदार उत्पादन आहे न्यूट्रिहब कंपनीचं, potassium salt of phosphonic acid. हे तुमचं झाडामध्ये इम्युनिटी पॉवर बूस्ट करतं, जेणेकरून भविष्यात येणारे जे आपल्याला प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेमपासून आपल्याला बचाव होणार आहे. वॅक्सिनेशन का झालं पाहिजे? जसं आपल्या बाळाला भविष्यात येणाऱ्या घातक आजारापासून बचाव झाला पाहिजे, त्याच पद्धतीचं छोटंसं रोप किंवा आपण ज्यावेळेस कलिंगड किंवा खरबूजचं बी सोविंग करतो त्याच्यानंतर ते दोन पानावर होतं, तर असे प्रॉब्लेम येऊ नये बा म्हणून आपल्याला आज Humakelp आणि फॉस्फेटेलची वॅक्सिनेशन करायची आहे. तर आपण प्रतिपंप 50 मिली Humakelp आणि 50 मिली Phosphite-L घेतले आणि त्याची आपण ड्रेंचिंग म्हणजे आळवणी या ठिकाणी आपण करणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आपण प्रतिपंप 50 मिली Humakelp, 50 milli Phosphite-L या ठिकाणी घेतले प्रतिपंपाला आणि आपली वॅक्सिनेशन आता चालू आहे. आपण प्रत्येक झाडाला आपण या ठिकाणी 50 मिली पाणी प्रति झाड किंवा प्लांट आपण टाकतोय. ह्या ठिकाणी आपली आळवणी करतोय आपण, जे आपल्याला नर्सरी स्टेज म्हणजे बाल्यावस्था जे आपल्याला पिथियम, फायटोप्थोरा किंवा फ्युजेरियम या रोगांपासून बचाव झाला पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी Humakelp हॉस्पिटलचं ॲप्लिकेशन म्हणजे वॅक्सिनेशन या ठिकाणी करतोय. तर सर्व शेतकरी बांधवांनी Humakelp आणि फॉस्फेटेलची वॅक्सिनेशन आपल्या प्रत्येक पिकाला, कलिंगड, खरबूज किंवा भाजीपाला पिकाची जे शेतकरी लागवड करत असतील त्यांना त्याची वॅक्सिनेशन करायची आहे आणि आपल्या सदृढ आपलं पीक बनवायचं आहे किंवा अधिकाधिक उत्पादन आपल्या या ठिकाणी घ्यायचं आहे. धन्यवाद.